मी कॉकटेल आहे, म्हणजे अर्धी पंजाबी अर्धी मराठी आहे. तर मी प्रयत्न करते बोलायला, तर काही चुकी झाली तर माफ करा प्लीज. आणि अ, इथं येऊन खरंच खूप बरं वाटलं. अ, विखे पाटील फॅमिली जे आहे, thank you मला इथं इन्व्हाइट केलं. अ, जे काम करतात फॅमिली, विखे पाटील फॅमिली जे काम करतात शिर्डीमध्ये, ते एकदम खूप इन्स्पायरिंग आहे आणि एवढं चांगलं वाटतं की मला या सेलिब्रेशनमध्ये इन्क्लूड केलं, तर thank you so much. आणि अ, बाकी मजा करतायत की नाही? सुपर.
ते मजा करतायत, पण काय योगायोग बघा, एकाच स्टेजवरती ज्यांच्या नावामध्ये स जी सुरुवात असते ना, ती लोक इतकी छान मनाने असतात, दिसायला सुंदर असतात.
मध्ये
आणि हा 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 आणि साई आणि साईंच्या इथे आहे, त्यामुळे एका खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे योगायोगासाठी.
हा बघा. आणि इथं हे पण आज जे आम्ही केलं, फेलिसिटेशन जे केलं, स्त्री पॉवर, स्त्री शक्ती पण आहे.
वा, त्याच्यात पण स आहे ते. आणि आज तुम्ही दर्शन घेतलं साईंच्या इथे. साईंच्या इथे आल्यानंतर प्रत्येक जण मला असं वाटतं काही ना काही त्यांच्या दरबारात मागत असतो. तर असं विचारू नये की तुम्ही काय मागितलं म्हणून, पण एखादी तुमची अशी इच्छा की जी खरंच खूप छान मनापासून आहे, की लोकांच्या मनात आहे की काय बाबा यांच्या मनात काय असेल की जे साईंकडे गेले तुम्ही मागितलं असेल. जसं तर तुमच्याकडे सगळंच आहे, पण एक असं छोटा कॉर्नर असतो की जिथे आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये एक वेगळेपण असतं, ते काय आहे?
मी खरं सांगू तुम्हाला, खूप काय काय असं प्लॅन केलेलं की हे ना जाऊन तिथं मी प्रे करून हे रिक्वेस्ट करणार की प्लीज हे माझ्यासाठी करा, हवंय मला.
हवंय मला.
पण साईबाबांच्याकडे गेली तर त्यांच्यासमोर उभी राहिली ना, तर सगळं ब्लँक होतं.
ॲब्सोल्युटली काहीच कळत नाही.
आणि अ, तो फिलिंग, त्या फिलिंगचे शब्द नसतात.
करेक्ट,
तर अ, खूप मनात खूप धन्यवाद असा फील होत होता त्या त्या मोमेंट.
ॲब्सोल्युटली. पण एक प्रश्न तुम्हाला असं मला विचारायचं आहे की तुमच्याकडे एक प्रश्न या जोडीला बघून असा काय विचारायचं वाटतं की एवढं सगळं पाहिल्यानंतर तुमच्या मनात काय येईल की बाबा ह्यांना एक असा प्रश्न विचारा हे सगळं पाहिलं.
मी खरं सांगू, फक्त तुमच्यासाठी नाही, मला इंटरेस्ट झालं की कोण काय लंच किंवा डिनरमध्ये काय खाल्लंय आज, मला सांगा तुम्ही.
क्या बात आहे,
सांगा आज इंटरेस्टिंग काय जेवणात खाल्लं?
परफेक्ट.
मी सांगू, मी आता थांबत होती ना, मी मस्त श्रीखंड खाल्ली.
श्रीखंडपुरी
फक्त श्रीखंड.
अच्छा. आणि बेस बेसिकली ह्या दोघांकडनं एक दादा तुम्ही प्रश्न मला वाटतं श्रद्धाजींना विचारावा दोघांत मिळून एक, तर नाही नाही आज किंवा वहिनी तुम्ही एक विचारा.
खरंच असं सांगा की जेवणात काय खाल्लं आज?
मी काय खाल्लं? मी काय खाल्लं?
हो,
साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी.
खिचडी.
येस.
मी पण सकाळी तेच खाल्लं आज.
नाही, आपण एवढा वेळ दिला, एवढ्या लांब आलात आणि खरं तर शिर्डीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही, बाबाच बोलवतात. बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात. आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही. यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलंय, पण आम्ही हा प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील जे मुंबईला पाहायला मिळतं, जे पुण्याला पाहायला मिळतं, ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्या माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक दोन तीन. Thank you so much for coming and we are pleased to have you. फक्त तुम्ही दोन मिनिटं बोला आणि आम्हाला मंदिर. Thank you.
श्रद्धाजी, एकच मिनिट. बरोबर, हो हो बरोबर. कारण आज ग्रीन, आज हिरवा रंग असल्यामुळे थोडासा जरा स्लाइट लट टच असलेला. तुम्ही आता वहिनीला विचारतो, वहिनी, श्रद्धाजींना पाहिल्यानंतर तुमच्या मनात असं काय क्लिक झालं पटकन की त्यांना हा प्रश्न विचारावा?
त्या इतक्या सुंदर आहेत, मला अ, काही प्रश्न विचारावाच नाही वाटत आहे. त्या इतक्या खरं तर त्यांचं पर्सनॅलिटी मी जेव्हापासून त्या आल्या शिर्डीमध्ये, त्या इतक्या छान पद्धतीने माझ्याशी फक्त मराठी बोलतायत. मला त्याचं इतकं छान वाटतंय, आपला माणूस भेटल्यासारखं वाटतंय. असं वाटत नाही की अ, एवढ्या मोठ्या त्या सेलिब्रिटी आहेत, पण ज्या पद्धतीने त्या वागतायत, अगदी आपल्यासारखंच गप्पा मारतायत, खूप छान वाटतंय. आणि मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की आता माझ्या मनातला हिरो इकडे उभा आहे, तुमच्या मनातला हिरो कसा असावा हे तुम्ही मला सांगा.
माझ्या मनात, माझ्या लाईफमध्ये ऑलरेडी माझे हिरो आहे, माझे वडील आहे,
वा, आणि हिरो आहे.
तर ते माझे सुपर हिरो आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. वडील हे हिरो आहेतच तुमच्याशी, पण तुमच्या मनात येणारा हिरो हा कसा असावा ते तर आम्हाला सगळ्यांनाच आवडतात बेसिकली.
एकदम मस्त मज्जा करायला, जेवण खायला मज्जा असं वाटायला, गप्पा मारायला.
हा, म्हणजे त्यांनी जेवण करायचं, तुम्ही खाणार.
हा, मस्त आयडिया आहे.
प्रत्येकीच्या मनात असाच हिरो असतो की तुम्ही जेवण करा, मी खाते आरामशीर वगैरे असं बसून. आणि खरंच तुम्हाला असाच हिरो तुमच्या आयुष्यात मिळावा असा साईचरणी मी प्रार्थना करतो. पण जाण्याआधी ह्या ऑडियन्ससाठी तुम्ही काय सांगा किंवा काय मेसेज द्याल येणाऱ्या ज्या नवीन पिढीसाठी, काय मेसेज द्याल स्वतः?
मी हेच बोलणार की आता इथं या मंचवर स्त्री पॉवर जे एक्सपिरियन्स केलं आहे, खूप खूप बरं वाटलं. तर मी सगळ्यांना हेच सांगणार की हम सबको जो महिला है हमारे आसपास, उनको बढ़ावा देना चाहिए, उनको सपोर्ट करना चाहिए आणि तेच मी प्रयत्न पण कर करणार. तर इथं खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली मस्त काम करतात, तर अ, हे खूप इन्स्पायरिंग आहे आणि मला खूप मजा आली इथं येऊन. तर thank you so so much.
क्या.